कर्जतचे ग्रामदैवत संत गोदड महाराज यांचा पारंपरिक रथोत्सव भाविकांच्या अलोट गर्दीत साजरा झाला. या रथोत्सवासाठी जिल्ह्यासह राज्यभरातील भाविकांनी कर्जतमध्ये मोठी गर्दी केली होती. कर्जतचे ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराजांचा रथोत्सव पारंपरिक उत्साहानं पार पडला. मनोरंजन नगरीमध्ये अबालवृद्धांनी विविध खेळण्यांचा आनंद लुटला. कर्जत येथे संत गोदड महाराजांची समाधी आहे. दरवर्षी आषाढ कृष्ण एकादशीला येथे मोठा रथोत्सव असतो. यानिमित्त मध्यरात्रीपासून समाधी मंदिरात अभिषेक करण्यास सुरुवात झाली होती. सकाळी कर्जत पोलीस स्टेशनचा मानाचा ध्वज वाजत गाजत पोलीस स्टेशनपासून आणण्यात आला. हा ध्वज मंदिरावर लावण्याचा आगळावेगळा मान पोलिसांना देण्यात आलाय. पोलीस निरीक्षक वसंत भोये यांच्यासह पोलिसांनी हा ध्वज लावला. शेवटची पूजा तहसीलदार किरण सावंत आणि गावचे पाटील मेघराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. या दिवशी साक्षात पांडुरंग गोदड महाराजांच्या भेटीला येतात अशी श्रद्धा आहे. या भेटीचा कौल मिळाल्यानंतर 3 मजली भव्य लाकडी रथाची शहरातून मिरवणूक सुरू झाली. रथाच्या पुढे तालुक्यातील विविध गावातून आलेल्या भजनी मंडळाच्या दिंड्या सहभागी झाल्या होत्या. या अवजड रथावर नियंत्रण ठेवण्याचा मान शहरातील लोहार आणि सुतार समाजाकडे असतो. रथाच्या उजव्या चाकाचा मान लोहार समाजाकडे तर डाव्या चाकाचा मान सुतार समाजाकडे आहे. रथास जागोजागी उशीर लागत होता, त्यामुळे मंदिरात पोहोचण्यासही उशीर झाला.
रथयात्रा आनंदात पार पाडली. साधारण 350 वर्षाची परंपरा आहे. रथयात्रेच्या वेळेस पंचक्रोशीतील भाविक दिंड्या पताका घेऊन यात्रेसाठी हजर राहतात. गोदड महाराजांची संजीवन समाधी आहे. सर्व धर्म समभाव यात्रेमध्ये सर्व धर्माचे लोक सहभागी होतात. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो लोक यात्रेसाठी हजर राहतात. गोदड महाराजांचा लाकडी रथ 3 मजली आहे आणि रथ दोराच्या सहाय्याने लोक ओढतात. रथ थांबवण्यासाठी ब्रेक नाही, बोटीचा वापर करतात.
यात्रेमध्ये विविध वस्तूंच्या विक्रीची दुकानं सजली असून मनोरंजन नगरीमध्ये यावर्षी जास्तच पाळणे आल्याचं पाहावयास मिळत आहे. प्रतिनिधी आशिष बोरा, महानगर न्यूज ब्युरो, कर्जत.